नमस्कार. सर्व 14 गावातील रामकृष्ण गोदावरी सिंचन कर्जधारकांना एक विनंती की काही दिवसापूर्वी राज्य सरकारने आपल्या 14 गावातील ज्या आपल्या सातबाऱ्यावर बोजा आहे रामकृष्ण सिंचन याचं पूर्णपणे कर्जमाफी करून सातबारा कोरा करण्यात येईल अशी घोषणा केली, परंतु कुठल्याही प्रकारची अंमलबजावणी आतापर्यंत झाली नाही आणि त्यांच्याच मंत्रिमंडळात मंत्री असणारे काही मंत्री त्या बँकेचे संचालक अध्यक्ष आहे जिल्हा मध्यवर्ती बँकेचे, आणि ते म्हणतात की पूर्ण पैसे आल्याशिवाय आम्ही ही कर्जमाफी करू शकत नाही. ही दो टप्पी भूमिका जर सरकार आपल्या शेतकऱ्यासंग घेत असेल तर आपल्याला याच्यावर काहीतरी निर्णय घेणं महत्त्वाचं आहे. तरी माझी सर्व शेतकरी बांधवांना विनंती आहे की आपण दिनांक 14/7/2024 वार रविवार या दिवशी ठीक 4 वाजता पालखेड येथे समृद्धी फार्म हाऊस या ठिकाणी आपण सर्व शेतकरी बांधव यांच्या वतीने बैठक ठेवलेली आहे. शेतकरी बांधवांना विनंती आहे की ही कर्जमाफी जर आता झाली नाही तर जिंदगीमध्ये कधीच होऊ शकत नाही, कारण का काही दिवसाने उजूक विधानसभेची आचारसंहिता लागणार आहे आणि आचारसंहितेच्या अगोदर जर कर्जमाफी झाली नाही तर ही कर्जमाफी कधीच होऊ शकत नाही. राजकारणातील पक्ष किती येतील किती जातील, परंतु आपला सातबारा कधी कोरा होणार नाही. तरी सर्व मतभेद सोडून सर्वांना विनंती आहे की आपण सर्व या रामकृष्ण सिंचन योजनेचे कर्जधारकांना विनंती आहे की आपण सर्व मिळती बैठक घेऊ आणि याच्यावर जर अंमलबजावणी नाही झाली तर आपल्याला काहीतरी शेतकरी बांधवांना पाऊल उचलावं लागन आणि सर्व मते आपण विचारमय करून पुढील कसं नियोजन करायचं त्यासाठी आपण दिनांक 14/7 वार रविवार ठीक 4 वाजता पालखेड समृद्धी फार्म हाऊस इथे आपण सर्वांनी हजर राहून पुढील दिशा आपल्याला सर्वांना ठरवायची आहे. तरी माझी सर्व शेतकरी बांधवांना विनंती आहे, अभी नहीं तो कभी नहीं, तरी सर्वांनी सर्व मतभेद सोडून राजकीय पक्ष सोडून आपण सर्वांनी एकत्र येणं गरजेचं आहे. तरी जास्तीत जास्त शेतकरी बांधवांना हा मेसेज पाठवून आपण सर्वांनी आपली सर्वांची जबाबदारी समजून आपण सर्वांनी रविवार दिनांक 14/7/2024 ठीक 4 वाजता पालखेड येथे सर्वांनी हजर राहून आपलं मनोगत आणि आपली वेदना आपण सर्वांनी समजून घेणं महत्त्वाचं आहे आणि पुढील दिशा आपण सर्व मिळून ठरवू, हीच सर्व शेतकरी बांधवांना विनंती आहे. सर्वांनी हजर राहावे हीच विनंती.